नमस्कार, हवामानविषयक माहिती व इशारे यामध्ये आपले स्वागत आहे. दिनांक 26/4/2000 रोजी राज्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर उद्या दिनांक 27 एप्रिल रोजी विदर्भात काही ठिकाणी, मध्य maharashtra व मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकण व गोवा यामध्ये हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. राज्यात उद्या दिनांक 27 एप्रिल रोजी चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 50 ते 60 किलोमीटर वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी गारा पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे वरील जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. दिनांक 26 एप्रिल व 27 एप्रिल रोजी कोल्हापूर व कोल्हापूर जिल्ह्याचा घाट विभाग, सातारा व साताऱ्याचा घाट विभाग, सांगली, सोलापूर, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा येथे मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 30 ते 40 किलोमीटर वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. दिनांक 26 व 27 एप्रिल रोजी जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव येथे तुरळक ठिकाणी उष्ण आणि दमट हवामान असण्याची शक्यता आहे. त्यामुळे वरील सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. 26 एप्रिल रोजी रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक व नाशिक जिल्ह्याचा घाट विभागात, Ahilyanagar, छत्रपती संभाजीनगर येथे तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाटसह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुणे व आसपासच्या परिसरात दिनांक 26 एप्रिल रोजी आकाश मुख्यतः निरभ्र राहून दुपारी संध्याकाळी आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. दिनांक 27 ते 29 एप्रिल रोजी आकाश मुख्यतः निरभ्र राहण्याची शक्यता आहे. यापुढील माहितीसाठी आमच्या वेबसाईटला वेळोवेळी भेट द्या.
अशाच विविध विषयांवरील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी विजय बोले चॅनल सबस्क्राईब करा. हे मोफत आहे. बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन मिळवा.